शिर्डी नगर पंचायतचं रूपांतर शिर्डी नगर परिषदेत झालं आणि आता नव्यानं प्रभाग रचना पडल्यानं शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025-26 ही मोठी रंगतदार ठरत आहे. प्रत्येक प्रभागातून नवनवीन चेहरे या निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचं चित्र असताना प्रभाग क्रमांक 5 मध्ये नितिन शेजवळ हे या निवडणूक रिंगणात सक्षम उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची चर्चा नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. प्रभागातील जनतेच्या आग्रहास्तव ते या निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे संकेत जनतेतून मिळत असून यापूर्वी नितिन शेजवळ यांच्या पत्नी सौ सविता शेजवळ या नगरसेविका पदावर असताना केलेल्या कार्याचा ठसा व परिसरातील जनतेचा विश्वास त्यांनी संपादन केला असल्यानं या उमेदवारीला विशेष महत्त्व असल्याचं बोललं जात आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे कार्यकर्ते म्हणून ओळख असलेल्या नितिन शेजवळ यांच्या प्रभाग क्रमांक 5 मधून संभाव्य उमेदवारीने या प्रभागात नितिन शेजवळ यांच्या नावाची जोरदार चर्चा होऊन दिसून येत आहे. आता जनतेचा आग्रह आणि शिर्डी नगर परिषद निवडणुकीत नितिन शेजवळ हेही मैदानात उतरणार अशी चर्चा जनतेतून सुरू झाल्यानं यावर नितिन शेजवळ काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.